उदार भक्त त्रैलोके मात जयाची, केला भगवत गीते अर्थ, ऐसे समर्थ तिहे लोके. प्रस्तुत प्राप्त स्थली प्राप्त प्रसंगी अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा विश्व माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संतांच्या महंतांच्या आशीर्वादाने चालू असलेली आपली ही भगवान श्री ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं कार्तिकी पायी दिंडी सोहळा आणि या सोहळ्यातील आज समाधी सोहळ्याच्या या प्रसंगामध्ये कीर्तन करण्याचं महत् भाग्य मला प्राप्त झालं. त्या सेवेकरता उपस्थित केलेला जो अभंग आहे तो शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा भगवान श्री ज्ञानोबारायांच्या औदार्याचं प्रतिपादन करणारा अभंग आहे. विठ्ठला. या अभंगातून एकनाथ महाराज ज्ञानोबारायांचं औदार्य प्रगट करतात, ज्ञानोबारायांचं कार्य प्रगट करतात. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की गेल्या 51 वर्षापासून आपल्या श्री क्षेत्र ब्राह्मण करवले ते आळंदी पायी दिंडी सोहळा शनेश्वर संस्थान या ठिकाणाहून प्रस्थान होऊन आज आळंदीमध्ये दाखल झालेला आहे. गेल्या 4-5 दिवसापासून जवळजवळ या दिंडी सोहळ्याला 4 तप होत आले. किती तप? 4 तप पूर्ण होतील आणखी 2 वर्षांनी. 51 वर्षापासून खऱ्या अर्थानं दिंडी चालू करणं सोपी आहे, सप्ताह सुरू करून देणं सोपं आहे, पण तो 51 वर्ष खऱ्या अर्थानं तेवत ठेवणं, मी असे म्हणेन की या ठिकाणी आपण बसलेल्या प्रत्येकाला या दिंडी सोहळ्याचं शताब्दी वर्ष पाहायला मिळावं हे ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना. ज्या ज्या मंडळींनी याकरता खूप मोठे कष्ट घेतले, प्रयत्न केले, त्यातील काही मंडळी या ठिकाणी आज हयात नाही. आमचे अण्णा असतील, आमचे नरेश दादा असतील किंवा आणखीनही भरपूर आहेत आणि त्यांची नाव मला आठवत नाही.
ज्ञात अज्ञात, परिचित अपरिचित या सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी या रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळ दिंडी सोहळ्याकरता अट्टहास केला, कष्ट घेतले, ज्ञानोबारायाच्या दरबारामध्ये आपली सेवा रुजू केली, खऱ्या अर्थानं ज्ञानोबाराय त्यांना आपला प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज हे 51 वर्षाची वाटचाल पाहून दिवंगत झालेले जे आपले दिव्य आत्मे आहेत, जे स्वर्गात गेले, जे वैकुंठवासी झाले, खऱ्या अर्थानं हा 51 वर्षाचा प्रवास पाहून खऱ्या अर्थानं ते तिथे सुद्धा सद्गतीत होत असतील की आमच्या नंतर का होईना पण या तरुण पिढीने हा दिंडी सोहळा मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी आज चालू ठेवलेला आहे. म्हणून आपणही त्या ठिकाणी जाणार आहोत. जाता जाता एक सांगेल, आपणही एक दिवस पुढचा प्रवास करणार आहोत, पण आपली सुद्धा आठवण प्रत्येकाच्या हृदयामध्ये चिरकाल राहावी असं कार्य आपण प्रत्येकाने या ठिकाणी केलं पाहिजे. की नाही तर लोकांनी म्हणावं, बरं झालं तू गेला, दिंडीतली अडचणी आणत होता, असं म्हणू नये. बरं झालं मेला असं म्हणू नये. प्रत्येकाने आपली आळंदीला आल्यानंतर रामकृष्ण हरी दिंडीची पत्रिका. जग हसे, ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोए. अरे आपण गेल्यानंतर नुसती बातमी कळाली की असं असं झालं, ऐकणाऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं, तर आपलं जीवन जगण्याचा खरा अर्थ आहे.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा,
यासाठी केला होता अट्टहास. ही दिंडी कशा करताय, या ठिकाणचं अन्नदान कशा करताय, या ठिकाणचं भजन पूजन हे सगळं कशा करताय? आपला दिवस गोड होण्याकरताय. आणि दिवस त्याचाच गोड होतो जो जीवनात गोड वागला. जो जीवनात गोड वागला त्याच्या जीवनाचा शेवट गोड होतो. मला सांगा, दिवसभर संध्याकाळी झोप कोणाला निवांत लागते? चेतन महाराज, अरे ज्याने दिवसभर प्रामाणिक कर्म केलं तोच संध्याकाळी निवांत झोपू शकतो. ज्याने दिवसभर लोकांचे मुंडके मोडले तो सुखानं झोपू शकत नाही. अरे त्याने गोळ्या जरी घेतल्या तरी त्याला झोप लागू शकत नाही. तसं शेवट कोणाचा गोड होतो? ज्याने आयुष्यभर आपल्या जीवनात प्रामाणिक कर्म केलं, कोणाचं मन दुखवलं नाही, परोपकार वृत्तीने राहिला, आयुष्यात नुसतं देतच राहिला, शेवटी भगवान त्याला मात्र त्याची दुर्गती होऊ देत नाही. त्याचा शेवट गोड होतो. आणि तो शेवट दूर करण्याकरता ही रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाची दिंडी आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा, म्हणून गेल्या 51 वर्षापासून अव्याहतपणे ही दिंडी सोहळा याही वर्षी मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहात या दिंडीचे चालक आमचे बबन महाराज असतील, अंकुश महाराज असतील, संतोष भाऊ असतील आणि त्यांना पाठिंबा देणारी सगळी मंडळी आहेत. ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे दिनकर पाटील असतील, आमचे नाना असतील, रघुनाथ पाटील असतील, ही सर्व मंडळी त्यांच्या पाठीमाग आधारासारखे पाठीमागे उभे आहेत. म्हणून या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला शोभा आहे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, त्याचप्रमाणे आमचे आता ज्यांची प्रकृती थोडीशी बरी नाही पण मोठ्या आजारातून जे या ठिकाणी बाहेर आले असे आमचे किसन शेठ असतील, त्यांची उणीव आज खऱ्या अर्थानं जाणवायला लागली. हो, बबन महाराज असतील, त्याचप्रमाणे आमचे पिंटू भाऊ असतील, ही सर्व मंडळी कोणाचे राव राहण्याची शक्यता आहे तरी मला मोठ्या उदार अंतकरणाने माफ करा, कारण आता वयानुसार थोड्या गोष्टी. <laughs> विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
पण सर्वच आमच्या ह्या मा नर्मदा आध्यात्मिक गुरुकुलावर पुत्रवत प्रेम करणारी सर्व मंडळी आहे. सर्वांच्या नामाचा उल्लेख या ठिकाणी जर करत बसलो तर आपण वेळ मात्र त्यामध्ये निघून जाईल. म्हणून या दिंडी सोहळ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं सेवा केली, कोणी गायनाची केली, कोणी वादनाची केली, कोणी कीर्तनाची केली, कोणी अन्नदानाची केली, खऱ्या अर्थानं सगळ्यापेक्षा धन्यवाद त्या मंडळीला देईल की ज्यांनी या दिंडी सोहळ्यामध्ये अन्नदान दिलं. हो, ज्ञानोबाराय म्हणतात, तेथे एक शीत दिलेले अन्न कोटी कुळाचे होय उद्धार. अरे आपण लग्नामध्ये तर पंक्ती उठवतो उठवतो, पण दिंडीमध्ये जी पंगत दिल्या जाते ती खऱ्या अर्थानं आपल्या कोटी कुळाचा उद्धार करणारे असते. विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्या ज्या मंडळींनी या दिंडी करता सहकार्य केलं, तनाने केलं, मनाने केलं, धनाने केलं, या सर्वांना मात्र रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि अशीच सेवा, आणि ज्यांची कोणाची सेवा द्यायची राहिली असेल तर आज शेवटचा दिवस आहे. खऱ्या अर्थानं आपापल्या परीनं फुल ना फुलाची पाकळी देऊन जा. एखादा म्हणजे जाऊ द्या, या वर्षी पंगत घेता नाही आली, अरे या वर्षी माझ्याकडून द्यायचं राहिलं, आता मी पुढच्या वर्षी देईन. अरे पण पुढच्या वर्षी दिंडी होणारच आहे, पुढच्या वर्षी इथं पंक्ती बसणारच आहे, पण पुढच्या वर्षी पंक्तीला तू राहशील याची गॅरंटी नाही. लक्षात ठेवा, आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, क्या जीवन की पकड़ी आस, हाथों में लिया नहीं तेरा घास. म्हणून आजचा दिवस आपला आपल्या हातात आहे. म्हणून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आपण आज मात्र फुल फुलाची पाकळी या मंडळाला सहकार्य करावं. विठाला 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 विठाला. हो, आणि या मोबदल्यात आपल्याला ज्ञानोबा आहे मात्र रिकाम्या हाताला पाठवणार नाही. का? ती विश्वाची माऊली आहे. आवडीने सांगा जीवीचे ते अर्थ, माऊली पुरविते जाणून या. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला. हो, म्हणून आज सेवेकरता उपस्थित केलेला अभंग ज्ञानोबारायांच्या औदार्याचं प्रतिपादन करणार आहे. एकनाथ महाराजाचा अभंग आहे. असा काय प्रसंग घडला एकनाथ महाराजाच्या जीवनामध्ये तो मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. विठाला विठाला विठाला. एकनाथ महाराज संत वाङ्मयामध्ये जर आपण विचार केला तर एकमेव एकनाथ महाराज असे आहेत की ते ऐश्वर्य संपन्न संत आहेत. काही संत आहेत पण श्रीमंत नाही, काही संत पण आहेत, श्रीमंत पण आहेत पण शांत नाही. पण एकनाथ महाराजाच्या ठिकाणी या तीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील की ते शांत पण आहेत, संत पण आहेत आणि श्रीमंत पण आहेत. अहो एवढे श्रीमंत आहे एकनाथ महाराज की रोज लाखो लोक एकनाथ महाराजाच्या घरी रामायण ऐकायला यायचे. त्या प्रत्येकाला एकनाथ महाराज एक एक दोन दोन किलो साखर द्यायचे. विचार करा, एवढे ऐश्वर्य संपन्न एकनाथ महाराज. आणि एकनाथ महाराजाच्या इथं रोज रामायण चालायचं, रोज भागवत चालायचं. आणि एक दिवस एकनाथ महाराज आपलं भागवत एकनाथ महाराजांनी सांगितलं आणि सांगितल्यानंतर आपल्या शयनगृहामध्ये एकनाथ महाराज आराम करण्याकरता निघून गेले. आणि एकनाथ महाराज आराम करण्याकरता निघून गेल्यानंतर मध्यरात्री एकनाथ महाराजाला स्वप्न पडलं.
काय स्वप्न पडलं ते तुम्हा मला पडतं तसं नाही पडलं. तुमचे आमचे स्वप्न कीर्तना सांगासारखे नाही. एकनाथ महाराजाला स्वप्न पडलं सज्जनाहो. एकनाथ महाराज झोपी गेले. एकनाथ महाराजाला मध्यरात्रीला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये एकनाथ महाराजाचे माझे ज्ञानोबाराय आले. श्री ज्ञानदेवे एवढी स्वप्नात सांगितली मात मज लागी.
मला 1000 रुपये द्यायला कोणतरी आले, रात्री स्वप्न पडले.
ते नक्की देऊन जाईल तुम्हाला, त्याचं नाव सांगा फक्त. विठाला विठाला
झाला झालं झालं झालं.
विठाला हो, एकनाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये भगवान श्री ज्ञानोबाराय गेले आणि ज्ञानोबाराय गेल्यानंतर एकनाथ महाराजाला ज्ञानोबारायने उठिलं. नाथ बाबा, ओ नाथ बाबा उठा, ओ नाथ बाबा उठा. एकनाथ महाराज रात्री उठून पाहतात तर कोणीच नाही. पुन्हा झोपी गेले आणि पुन्हा ज्ञानोबारायने एकनाथ महाराजाला उठवलं आणि उठवल्यानंतर सांगू लागले, ओ नाथ बाबा उठा, मी माऊली आहे, मी ज्ञानेश्वर महाराज आहे, उठा. एकनाथ महाराज उठले. एकनाथ महाराज उठल्यानंतर एकनाथ महाराजाला आकाशवाणी झाली, आवाज आला, हे नाथा, ओ नाथ बाबा उठा. काय माऊली, काय काम आहे? नाथ बाबा, माझं तुमच्याकडे एक काम आहे. म्हणजे काय? तुम्ही आळंदीला या. आळंदीला मी समाधी घेतलेली आहे. माझ्या समोर जी ज्ञानेश्वरी आहे ना, ती ज्ञानेश्वरी मात्र तुम्ही शुद्ध करा. ग्रंथ पूर्वीचा ती शुद्ध परी पाठांतरी शुद्ध बद्ध. हा माझ्या समोरचा ज्ञानेश्वरी ग्रंथ मी लोकांच्या उद्धाराकरता केला, पण लोकांनी आपल्या बुद्धीचा शहाणपणा पाजवून त्या शुद्ध ग्रंथाला अशुद्ध केलं. आणि हा ग्रंथ जर हा समाज वाचू लागला तर याचा उद्धार होणार नाही. नाथ बाबा, तुम्ही माझ्या समोरचा तो ग्रंथ घ्या आणि तो ग्रंथ तुम्ही शुद्ध करा. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी, तव नंदी माझारी देखील पार. एकनाथ महाराज तो स्वप्न दृष्टांत ऐकल्यानंतर एकनाथ महाराज आळंदीला आले. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी. एकनाथ महाराज आळंदीला आले. त्या टायमाची आळंदी घनदाट अशा प्रकारचं जंगल, सगळीकडे झाडं, सगळीकडे जंगल. ज्ञानोबा एकनाथ महाराजाला कळेना ज्ञानोबाराय. सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं पण ज्ञानोबारायाची समाधी कुठं आहे कळेना. सगळीकडे एकनाथ महाराजांनी पाहिले, पाहून पाहून थकले. थकल्यानंतर त्या ठिकाणी एकनाथ पार आहे, त्या पाराला एकनाथ महाराज टेकून बसले. पुन्हा ज्ञानोबारायांनी त्यांच्या स्वप्नात सांगितलं की नाथा उठा, बसू नका, तुम्हाला बसण्याकरता नाही बोलवलं. मग माऊली, अहो मी केव्हाची तुमची समाधी पाहतो पण मला सापडत नाही. एकनाथ महाराजाला माऊलीने सांगितलं, की तव नंदी माझारी देखील द्वार. नाथ बाबा, त्या शिवाचा जो ढवळा नंदी आहे त्या नंदीपासून माझ्याकडे येण्याचा रस्ता आहे. आणि मग एकनाथ महाराज त्या तिकडे जात असताना एकनाथ महाराजांनी तो भगवान शिवजीचा जो नंदी होता, उठविला नंदी शिवाचा ढवळा आणि उघडली शिळा विवराची. एकनाथ महाराज त्या नंदी जवळ गेले, नमस्कार केला, दर्शन घेतलं आणि सांगितलं की हे नंदीश्वरा, मला ज्ञानोबारायांनी बोलवलं, मला ज्ञानोबारायाकडे जायचंय. जायचं म्हटल्यानंतर तो नंदी बाजूला झाला. उठविला नंदी शिवाचा ढवळा, सरकवला नाही, लोटला नाही, चारला नाही. एकनाथ महाराजांनी त्या नंदीश्वराला प्रार्थना केली आणि तो नंदी उठला, बाजूला झाला. एकनाथ महाराज त्या भुयार घरातून आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर दैदिप्यमान एकनाथ महाराज त्या भुयार घरामध्ये पुढे पुढे जाऊ लागले. आणि पुढे जात असताना एकनाथ महाराजांना ज्ञानोबारायाच्या समाधी त्या गृहामध्ये गेल्यानंतर एकनाथ महाराज त्या ठिकाणचं वर्णन करतात की हजारो सूर्याचा प्रकाश पडावा तसं त्या ठिकाणी दैदिप्यमान तेज ज्ञानोबारायाचं एकनाथ महाराजाला दिसू लागलं. एकनाथ महाराज सांगतात की दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, परब्रह्म केवळ बोलतसे. एकनाथ महाराजांनी ज्ञानोबारायचं ते दिव्य स्वरूप पाहिलं, लोटांगण घातलं, कडकडून मिठी मारली आणि एकनाथ महाराजाच्या डोळ्यातून पाणी गळू लागलं. एकनाथ महाराजाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागल्या. ना माऊली, माझ्यासारख्या पामराची तुम्ही आठवण करावी. माऊली, माझ्यासारख्या पामराच्या स्वप्नामध्ये तुम्ही यावं आणि ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाची सेवा करण्याची संधी मला द्यावी. एकनाथ महाराजाच्या चेहऱ्यावर ते आनंद अश्रू, एकनाथ महाराजाच्या डोळ्यातून ते आनंद अश्रू वाहू लागले. माऊलीला कडकडून मिठी मारली. धन्य आज दीन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे.
कदा न सोडावे चरण त्यांचे.
माऊलीच्या चरणाला एकनाथ महाराजांनी मिठी मारली. दोघांचं हितगुज झालं आणि हितगुज झाल्यानंतर एकनाथ महाराजांनी तो ग्रंथ घेतला. एकनाथ महाराज तो ज्ञानेश्वरी ग्रंथ घेऊन बाहेर आले. पण ज्ञानोबारायाच्या दर्शनाचा तेज, ज्ञानोबारायाच्या दर्शनाचा आनंद एकनाथ महाराजाच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहू लागला. बाहेर आल्यानंतर गाये नाचे उडे आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने. कारण संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. ज्याच्या करता मी जीवनामध्ये एवढा मोठा अट्टहास केला, ज्याच्या करता मी यासाठी केला होता अट्टहास, आणि आज खऱ्या अर्थानं ते माझं स्वप्न पूर्ण झालं. जीवनामध्ये जे मला मिळवायचं होतं, ज्ञानोबारायाला मला भेटायचं होतं, कारण की एकनाथ महाराजाचं सगळ्यात जास्त प्रेम जर कोणावर असेल तर ज्ञानोबारायावर आहे. एकनाथ महाराजांनी जेवढं ज्ञानोबारायाचं वर्णन केलेलं आहे तेवढं कोण्या संतांनी केलेलं नाही. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
काय म्हणतात एकनाथ महाराज? साधकाचा माय बाप.
करुषणे हरे ताप, साधकाचा माय बाप, करुषणे हरे ताप, सर्वभूती सुख ज्ञानोबा माझा.
दरुषणे हरे ताप, साधकांचा माय बाप, दरुषणे हरे ताप, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा. सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप, दरुषणे हरे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.